पुढच्या बातमीकडे. वंचितचे नेते प्रकाश आंबेडकरांनी मविआ नेत्यांवर नाराजी दर्शवली आहे. वंचित बहुजन आघाडीची भूमिका विरोधकांना मदतीची आहे, मात्र महाविकास आघाडीतून मलाच वगळत गाडलं जातंय असा आरोप प्रकाश आंबेडकरांनी केलाय. भाजपकडून दबाव, दमदाटीचं राजकारण आहे. वाघ म्हटलं तरी खाईल आणि वाघोबा म्हणालो तरी खाईल म्हणत शिंदे आणि अजित पवार गटालाही सावधानतेचा इशारा दिलाय.
जी भूमिका वंचित आघाडी घेते, अरे बाबा आम्ही तुम्हाला मदत करायला निघालेलो आहोत. काँग्रेसवाले असतील, राहुल गांधी असतील, एनसीपी असेल, शरद पवार असतील, आम्ही असताना हे जे प्रतिक्रांतीचं भूत उभं राहिलेलं आहे नागपूरमधून, त्याला गाडण्यासाठी आपल्याला मदत आम्ही करत आहोत. पण दुर्दैवाने हे नागपूरच्या भूताला गाडण्याच्या ऐवजी ते मलाच गाडायला निघाले, तशी असणारी परिस्थिती. दबावाचं राजकारण चाललेलं आहे, दमबाजीचं राजकारण चाललेलं आहे, ब्लॅकमेलिंगचं राजकारण चाललेलं आहे. ब्लॅकमेल होणारे जे आहेत किंवा ज्यांना केल्या जात आहे त्यांना असताना एवढंच सांगणार आहे की वाघ म्हटला तरी खातो आणि वाघोबा म्हटला तरी खातो.